Shri Swami Samarth. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आता श्रावण महिना संपला की सुरू होईल तो म्हणजे भाद्रपद महिना आणि भाद्रपद महिन्यामध्ये येतो तो म्हणजे गणेशोत्सव. घरोघरी या महिन्यामध्ये ganesh चतुर्थीच्या दिवशी ganpati बाप्पांचे आगमन होत असते. ganpati बाप्पा आल्यानंतर 3 दिवसांनी ज्येष्ठा गौरींची स्थापना जी आहे तर ती केली जाते. आता यावर्षी ज्येष्ठा गौरी आवाहन जे आहे तर ते 10 सप्टेंबर 2024ला आहे. गौरी पूजन जे आहे तर ते 11 सप्टेंबर 2024ला आणि गौरी विसर्जन जे आहे तर ते 12 सप्टेंबर 2024ला आहे. पौराणिक कथेनुसार राक्षसांच्या अत्याचाराला कंटाळून आणि त्यांच्या सौभाग्याचे रक्षण करण्यासाठी महिलांनी देवी पार्वतीला आवाहन केले. त्यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत माता पार्वतीने भाद्रपद शुक्ल अष्टमीला राक्षसांचा वध करून पृथ्वीवरील प्राणीमात्रांचे दुःख नाहीसे केले आणि म्हणूनच ज्या महिला आहेत तर त्या अखंड सौभाग्यासाठी ज्येष्ठा गौरीचे व्रत जे आहे तर ते करत असतात. गौरी पूजन केले जाते, गौरींना सजवले जाते, आरास केली जाते. गौराईंना जी साडी नेसवली जाते तर त्या साडींपैकी काही जे शुभ रंग आहेत तर ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच गौरीसाठी साडी जी आहे तर ती नवीनच असावी का? बऱ्याच जणींना हा प्रश्न पडतो की गौरीसाठी साडी नवीनच घ्यावी का, किंवा बऱ्याच जणी काय करतात की अगोदरच आपण जी साडी नेसलेली असतो तर ती तशीच नेसून घरामध्ये ठेवली जाते, जी धुतली जात नाही आणि तीच साडी जी आहे तर ती गौरींना नेसवली जाते. आणि बऱ्याच जणींचा असा समजसुद्धा आहे की साडी जर आपण न धुता गौरींना नेसवली तर त्याला काहीही प्रॉब्लेम नाही, परंतु हे पूर्णपणे चुकीचे आहे. कारण गौराईंसाठी कधीही आपण नेसलेली साडी जी आहे तर ती नेसवायची नाही. शास्त्रानुसार आपण जे कपडे परिधान करतो तर ते कपडे इतर व्यक्तीला सुद्धा देऊ नयेत, म्हणजे न धुता तर ते कधीच देऊ नयेत. तशीच वेळ आली तर तुम्ही जे तुमचे धुतलेले कपडे आहेत तर ते इतर व्यक्तीला द्यावेत. तर असा एक नियम आहे शास्त्रामध्ये. मग गौरी जी आहे जिला आपण महालक्ष्मीचं रूप म्हणून तिची पूजा करत असतो तर या गौराईला आपण नेसलेली साडी कशी नेसवायची? त्यामुळे चुकूनही असं जर तुम्ही करत असाल की तुम्ही अगोदर साडी नेसलेली आहे आणि नेसून तुम्ही घरामध्ये ठेवलेली आहे, अगदी तुम्ही 5 मिनिटं जरी नेसला असाल आणि ती तशीच साडी घरामध्ये ठेवलेली असेल आणि तीच साडी तुम्ही जर गौराईंना नेसवण्याचा विचार करत असाल तर असं मुळीच करू नका. साधी सिंपल साडी नेसवा, परंतु गौरीसाठी जी साडी असणार आहे तर ती नवीनच असावी. त्याचप्रमाणे जर समजा तुमची आर्थिक परिस्थिती नाही की प्रत्येक वर्षी तुम्ही नवीन साडी घ्याल, तर तुम्ही मागच्या वर्षी जर गौरीसाठी नवीन साडी नेसवलेली असेल आणि गौरीला ती साडी नेसवल्यानंतर ती कुणीही जर नेसलेली नसेल, तशीच तुम्ही घरामध्ये ठेवलेली असेल तर त्याच साडीचा तुम्ही गौराईंना नेसवण्यासाठी वापर करू शकता. परंतु आपण अंगावरून काढलेली साडी जी आहे तर ती चुकूनही गौराईंना नेसवायची नाही.
गौरी ज्या आहेत तर त्या माता पार्वतीचेच दुसरे नाव आहे. ज्येष्ठ नक्षत्रादरम्यान हा उत्सव येतो आणि त्यामुळेच याला ज्येष्ठा गौरी असे म्हटले जाते. माता गौरीला घरी आणले जाते, विविध प्रकारचा नैवेद्य बनवला जातो. पहिल्या दिवशी गौरीची स्थापना केली जाते, त्यांच्यासाठी छान आरास सजावट केली जाते. दुसऱ्या दिवशी असते ते म्हणजे गौरीपूजन आणि तिसऱ्या दिवशी गौरी विसर्जन केले जाते. तर असा हा 3 दिवसांचा सण असतो. सुख समृद्धीसाठी गौरी पूजनाचे अधिक महत्त्व आहे. तसेच पती पत्नीमधील संबंध अधिक घट्ट करण्यासाठी, आपल्या घरामध्ये सुखसमाधान आणण्यासाठी गौरी पूजन जे आहे तर ते केले जाते. लग्नामध्ये येणाऱ्या अडचणी दूर व्हाव्यात, तसेच आयुष्याचा जोडीदार चांगला मिळावा तर यासाठी सुद्धा गौरी पूजनाला विशेष असे महत्त्व आहे. गौराईला घरातील माहेरवाशिणीचे स्थान देण्यात येते. वाजत गाजत गौराईला घरात आणले जाते आणि माहेरवाशिणीच्या हातून गौरीची स्थापना केली जाते, तिला साडी नेसवली जाते, तिला नटवले जाते. आता कोणकोणत्या रंगाच्या साड्या नेसवणे हे शुभ असणार आहे, तसेच कोणते रंग जे आहेत तर ते आपल्याला चुकूनही नेसवायचे नाहीत, कारण ते आपल्या हिंदू धर्मामध्ये अशुभ मानले जातात. प्रत्येक रंगाला स्वतःचे असे गुणधर्म असतात, स्वतःचे असे महत्त्व असतात आणि जो काही रंग आहे तर तो सकारात्मक लहरी प्रदान करतो. तसेच काही रंग आहेत जे नकारात्मक लहरी प्रदान करत असतात, जे रंग अशुभाचे प्रतीक मानले जातात. काही रंग जे आहेत तर ते आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय शुभ मानले जातात. तर त्या रंगाच्या गुणधर्मानुसार आपण गौरीसाठी वेगवेगळ्या रंगाच्या साड्या ज्या आहेत तर त्या निवडू शकतो. आता तुम्ही जर नवीनच साड्या खरेदी करणार असाल तर तुम्ही अतिशय शुभ रंग जे आहेत तर त्या साड्या तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. आता जे 5 शुभ रंग असणार आहेत तर ते कोणते? पहिला रंग आहे तो म्हणजे आपल्या हिंदू धर्मामध्ये ज्याला सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं असा हिरवा रंग. हिरव्या रंगाची साडी जी आहे तर ती आपण जर गौराईंना नेसवली तर हिरवा रंग आपल्याला शुभ लहरी प्रदान करतो. तसेच हिरवा रंग बुध ग्रहाचे प्रधानत्व सुद्धा करत असतो. हिरवा रंग निर्मितीचा, आरोग्याचा आणि सकारात्मक ऊर्जेचा रंग मानला जातो. त्यामुळे तुम्ही हिरव्या रंगाची साडी जी आहे तर ती गौराईला नेसवू शकता. यानंतर आहे तो म्हणजे लाल रंग. सौभाग्याची सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुंकू, जे लाल रंगाचे आहे आणि प्रत्येक धार्मिक विधीमध्ये कुंकवाला अतिशय महत्त्व आहे. हिंदू धर्मामध्ये लाल रंग जो आहे तर तो अतिशय शुभ मानला जातो. तसेच बघा, माता लक्ष्मी असेल, दुर्गा माता असेल तर यासुद्धा लाल रंगाचे वस्त्र परिधान करतात आणि गौराईंना आपण महालक्ष्मी म्हणतो, त्यामुळे माता लक्ष्मीला लाल रंग खूप प्रिय आहे. तुम्ही सुद्धा लाल रंगाची साडी जी आहे तर ती गौराईंना नेसवण्यासाठी निवडू शकता. लाल रंग जो आहे तर तो उत्साह, सौभाग्य, धैर्य आणि नवीन जीवनाचे प्रतीक आहे. तसेच तो अतिशय मंगलमय मानला जातो, त्यामुळे लाल रंगाच्या साडीची निवड सुद्धा आपण करू शकतो. यानंतर आहे तो म्हणजे पिवळा रंग. कुशाग्र बुद्धिमत्ता आणि स्मरणशक्ती तीक्ष्ण होण्यासाठी तुम्ही गौरीला पिवळ्या रंगाची साडी जी आहे तर ती नेसवू शकता. खूप छान छान साड्या ज्या आहेत तर त्या पिवळ्या रंगामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. पिवळ्या रंगाची साडी आणि त्याला गुलाबी रंगाची बॉर्डर खूपच आकर्षक दिसते, तर अशा रंगाची निवड तुम्ही करू शकता. आणि पिवळा रंग जो आहे तर तो श्रीकृष्णांचा, विष्णूंचा अतिशय आवडता रंग आहे. तसेच हा रंग समृद्धी आणि ऐश्वर्याचे सुद्धा प्रतीक मानला जातो. यानंतर आहे तो म्हणजे गुलाबी रंग. गुलाबी रंगाची जी साडी आहे तर ती सुद्धा तुम्ही गौरीसाठी अतिशय शुभ अशी साडी नेसवू शकता. आपल्याला सुखद आणि पोषक ऊर्जा देणारा असा हा गुलाबी रंग आहे. यानंतर आहे तो म्हणजे तुम्ही केशरी रंगाची सुद्धा साडी गौरीसाठी निवडू शकता. केशरी जो रंग आहे तर तो दैवी शक्तीचे प्रतिनिधित्व करतो. या रंगातून सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होऊन नकारात्मकतेचा नाश होतो. त्यामुळे तुम्ही केशरी रंगाची साडी जी आहे तर ती सुद्धा गौरीला नेसवू शकता. त्याचप्रमाणे जांभळा रंग जो आहे जो आपल्याला रॉयल्टी आणि लजगरी आयुष्य प्राप्त करून देत असतो, तसेच सर्जनशीलता, प्रतिष्ठा, तसेच भक्ती, शांती तर या गोष्टी प्रदान करणारा असा हा जांभळा रंग आहे आणि जांभळा रंग सुद्धा अतिशय शुभ मानला जातो. याचप्रमाणे निळा रंग जो आहे जो विश्वासाचे प्रतीक मानला जातो तर त्या रंगाची साडी सुद्धा तुम्ही निवडू शकता. चॉकलेटी रंग जो आहे तर त्या रंगाची साडी तुम्ही निवडू शकता. तसेच ग्रे राखाडी कलर जो आहे तर अशा रंग जो आहे तर तो सुद्धा आपण गौराईसाठी निवडू शकतो. परंतु काही रंग जे आहेत तर ते मात्र अशुभ मानले जातात. त्यामध्ये पहिला रंग म्हणजे काळा रंग. आपल्या हिंदू धर्मामध्ये कोणत्याही शुभ कार्यामध्ये काळा रंग वापरला जात नाही, तो वर्ज्य सांगितलेला आहे. कोणत्याही मंगलप्रसंगी काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करणे हे सुद्धा अशुभ मानले जाते. त्यामुळे आपल्याला काळ्या रंगाची साडी किंवा साडीमध्ये जरी काळा रंग असेल तरी अशी साडी जी आहे तर ती गौराईंना नेसवणे आपल्याला टाळायची आहे. यानंतर आहे तो पांढरा रंग. पांढरा रंग जो आहे तर तो शांतता प्रदान करणारा जरी रंग मानला असला तरीसुद्धा पूर्णपणे पांढऱ्या रंगाची साडी गौराईसाठी शुभ मानली जात नाही. इतर रंगासोबत पांढऱ्या छटा असलेली साडी तुम्ही नेसवू शकता, परंतु पूर्णपणे पांढरी साडी नेसवणे आपल्याला टाळायचे आहे. तर अशा प्रकारे काळ्या आणि पांढऱ्या रंगाच्या साड्या नेसवू नये.